केसांसाठी तांदळाचे पाणी कसे वापरावे हे मी तुम्हाला सांगणार आहे. केस मोकळे सोडल्यामुळे, धूळ प्रदूषणामुळे केसांच्या समस्या उद्भवतात. केस गळू नयेत यासाठी काही घरगुती उपाय आज आपण बघूयात. कमी मेहनतीत, कमी खर्चात काही तांदळाच्या पाण्याचा वापर करून तुम्ही लांबसडक केस मिळवू शकता. बदलत्या डेली रुटीनचा समावेश करू शकता. अशा हेअर केअर रुटीनचा समावेश आज तुम्हाला कसा करायचा ते सांगणार आहे. केसांच्या चांगल्या आरोग्यासाठी तांदळाचे पाणी खूप फायदेशीर आहे. केसांच्या चांगल्या आरोग्यासाठी तांदळाचे पाणी कसे फायदेशीर ठरते? तांदळाच्या पाण्यात इनोसिटॉल असते, जे एक प्रकारचे कार्बोहायड्रेट असतात, ज्यामुळे डॅमेज केस रिपेअर होण्यास मदत होते आणि केसांची वाढही चांगली होते, ज्यामुळे केस गळणं, केस तुटणं अशा समस्या कमी होतात, मदत होते. तांदळाच्या पाण्याबरोबर कोरफड जेल लावण्याचे फायदे. कोरफड गरामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन बी असते, यामुळे केसांना पोषण मिळते. कोरफड जेलमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे त्वचा हायड्रेट ठेवण्यास मदत करतात. कोरफड जेलमध्ये अँटीबॅक्टेरिया गुण असतात, ज्यामुळे इन्फेक्शनपासून बचाव होतो. ते जर ताजं कोरफड असेल तर उत्तम. आजकाल मेडिकलमध्येही जेल, ॲलोवेरा जेल भेटते. केसांसाठी तांदळाचे पाणी कसे बनवावे? जवळपास 2 रात्र आधी एक वाटी तांदूळ पाण्यात भिजून ठेवा. एक रात्र आधी मेथी दाणे पाण्यात भिजून ठेवा. कोरफड आणून त्याचा जेल पाण्यात मिसळून ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी तांदळाचे पाणी आणि कोरफडचा गर पाण्यातून वेगवेगळ्या गाळून घ्या आणि एका स्प्रे बॉटलमध्ये अर्ध्यापेक्षा जास्त तांदळाचे पाणी आणि मेथी दाण्याचे पाणी घाला. स्प्रेच्या माध्यमातून तुम्ही केसांच्या मुळाशी पाणी स्प्रे करा. तुमच्याकडे स्प्रे नसेल तर तुम्ही हाताने पण लावू शकता. जवळपास 2 तासांनी केस शॅम्पूने स्वच्छ करा. हा घरगुती उपाय आठवड्यातून 2 वेळा केल्यास केसांवर चांगला परिणाम दिसून येईल. आठवड्यातून 2 वेळा हा उपाय तुम्ही करू शकता. काही दिवसातच केस लांबसडक झालेले दिसतील आणि तुमचे केस सुंदरही दिसतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.